सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाबाबतची आरोपी walmik karad त्याची टोळी एकाच वेळी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. हत्येच्या काही दिवस आधी खंडणीसाठी कसा फोन करण्यात आला त्याचा पुरावा या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. धक्कादायक बाब म्हणजे वाल्मिक कराडच्या टोळीसह पोलीस अधिकारी राजेश पाटीलही यात दिसत आहेत. पाहूया आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपींचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. एकाच फ्रेममध्ये walmik karad, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, प्रतीक घुले हे अटकेतले सर्व आरोपी दिसत आहेत. याच सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी कृष्णा आंधळेही आहे. कृष्णा आंधळे अजूनही बीड पोलीस आणि सीआयडीच्या हाती लागलेला नाही. केजमधलं एकोणतीस नोव्हेंबरचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. walmik karad आणि त्याची गँग एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयात आली होती. विशेष म्हणजे walmik karad अँड कंपनीसोबत इथे सरपंच हत्येनंतर निलंबित केलेले पोलीस निरीक्षक राजेश पाटीलही आहेत. एकोणतीस नोव्हेंबरला walmik karad, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुलेसह विष्णू चाटेच्या कार्यालयात आला. कार्यालयात बसून विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडनं पवनचक्कीच्या आवादाच्या कंपनीच्या संजय शिंदेंना फोन करून दोन कोटींची खंडणी मागितली. संजय शिंदेंनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीतही म्हटलंय की जवळपास दहा ते साडेदहाच्या सुमारास विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं धमकावलं होतं आणि सीसीटीव्हीची वेळ पाहिली तर अकरा वाजून पंचवीस मिनिटं एवढी आहे, म्हणजेच टायमिंग मिळता जुळता आहे.
आमची मागणी आहे की हे सगळे खुनातील आरोपी आहेत, खंडणी ते खून, C I D S I टीचे दावे आहेत, हे त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि त्यातूनच आम्ही म्हणतोय की हे सगळे आरोपी एकत्रच आहेत आणि हे खुनातले आरोपी आहेत, जे खंडणीत आहेत तेच खुनात आहेत आणि हा एकत्रित कट कारस्थान रचून हा केलेला खून आहे आणि ह्या सगळ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे, अ, मला वाटतं त्याचं C C T V footage आहे. त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका, अ, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, ते आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
आपण जे सीसीटीव्ही पाहताय त्या सीसीटीव्हीत खुर्चीवर बसलेले काही लोकही दिसतायत. तिथे चहाचं हॉटेल आहे. विष्णू चाटेच्या कार्यालया शेजारीच हे चहाचं दुकान आहे. याच दुकानाच्या फुटेजमध्ये walmik karad आणि त्याचे आरोपी साथीदार कैद झाले.
आणि हे सीसीटीव्ही फुटेजही सीआयडीनं ताब्यात घेतले. असे फुटेज डिजिटल पुरावे म्हणून कोर्टात सादर केले जातील.
खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय, सी डी आर जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल.
या सीसीटीव्ही सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींसह निलंबन झालेले पोलीस निरीक्षक राजेश पाटीलही आहेत. सर्वात आधी वाल्मिक कराड आल्यानंतर त्याच टोळीमध्ये राजेश पाटीलही आहेत. आरोपींसोबत राजेश पाटील पहिल्यांदाच दिसलेत असं नाही. याआधीही हॉटेलमध्ये आरोपी सुदर्शन घुलेसोबत राजेश पाटील दिसले होते. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या एक दिवस आधीचा हा व्हिडिओ आहे. यात हॉटेलमध्ये घुलेंसोबत राजेश पाटील आहेत. त्यामुळे हत्येच्या आरोपींसोबत सतत दिसणाऱ्या पोलीस अधिकारी राजेश पाटलांनाही सह आरोपी करण्याची मागणी Suresh Dhas यांनी केली आहे.
माझं मत आहे पी आय पाटीलला सह आरोपी केलं पाहिजे या प्रकारामधला, महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे.
पोलीस आणि संपूर्ण प्रशासन आणि हे माफिया हे सगळे युनायटेड आहे. सत्तेमध्ये बसले लोक युनायटेड आहेत. हे सगळेच गुन्हेगार जे आहेत, ज्यांचे व्हिडिओज आता आपण आता याच्यावर पाहत होतो, चॅनलवर पाहत होतो, हे सगळे गुन्हेगार त्याच्यामध्ये सोबत आहेत. मंत्रिमंडळातले लोक सोबत आहेत. ह्या पद्धतीचं गुंडाइझमचं खुनी सरकार जनतेच्या मधून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचाही खून करायला मागं पुढं पाहत नाही. या महाराष्ट्राला बदनाम करण्याचा ठेका यांना लोकांनी नाही दिलेला आहे.
सगळ्यात गंभीर बाब ही आहे की ते गुन्हेगार एकत्र असणं तर ठीकच आहे, आपल्यालाही माहितीच होतं, पण त्यांच्याबरोबर जेव्हा राजेश पाटील देखील होते, पी एस आय देखील होते, त्यांना फक्त जर तुम्ही ट्रान्सफर केलीत की सस्पेंड केलं त्याच्याशी काही घेणं देणं नाही. अशा अधिकाऱ्यांना जोपर्यंत गुन्हेगार म्हणून घातलं जात नाही, त्यांना त्याच्यात सह गुन्हेगार म्हणून घातलं जात नाही, तोपर्यंत न्याय खरंच होणार नाही. कारण जर त्या ऑफिसरनी आपलं काम एक ऑफिसर म्हणून केलं असतं तर असे गुन्हे कधी घडलेच नसते आणि Santosh Deshmukh यांना आपले प्राण गमवावे लागले नसते.
सीसीटीव्हीची आणखी एक बाब म्हणजे या फुटेजमध्ये केजमधल्या कोरेगावचे माजी सरपंच बालाजी तांदळेही दिसत आहेत. हे तेच बालाजी तांदळे आहेत ज्यांच्यावर बीड पोलीस स्टेशनमध्ये धमकवल्याचा आरोप करत तशी तक्रार संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांनी बीडच्या एसपींकडे केली.
दुसरीकडे वाल्मिक कराड प्रकरणात पुण्यातील भाजपचे माजी नगरसेवक दत्ता खाडेंचीही सीआयडीनं चौकशी केली. पुण्यातील वाल्मिक कराडच्या मालमत्तेच्या व्यवहारात खाडेंनी मध्यस्थी केल्याचा आरोप आहे. मात्र हे आरोप फेटाळत वाल्मिक कराडशी संबंध नसल्याचं दत्ता खाडेंनी म्हटलंय.
चौकशीसाठी बोलवलं, मी लगेच गेलो. काय मग त्यांनी ते बाकीचे प्रश्न विचारले काय की कसं काय तुमची ओळख. मी सांगितलं त्यांना की मुंडे साहेबांचे तेही कार्यकर्ते होते, मी कार्यकर्ता होतो. कधीतरी आम्ही जायचो तास दोन तास साहेबांना भेटायला. त्यावेळेस समोरासमोर फक्त एक फेस रिडिंग म्हणजे फेस चेहरा एवढा लक्षात होता. बाकी कधी त्यांचे माझे संबंध आले नाही, कधी त्यांचा मला फोन नाही किंवा माझा त्यांना फोन नाही.
जसा जसा तपास पुढे जातोय चौकशी नवनव्या व्यक्तीपर्यंत पोहोचत चालली. वाल्मिक कराडवर खंडणीचाच गुन्हा होता, आता तो हत्येच्या गुन्ह्यातही आलाय आणि कोट्यावधींची संपत्ती जमवल्यावरूनही घेऱ्यात आलाय. ज्ञानेश्वर लोंढेसह Krishna Sonarwadkar, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.